सांगतो दुष्काळ पडणार आहे कसं ओळखायचा. तारीख लक्षात घ्या, 11 जूनला दुपारी 12 वाजता आकाशात वरती बघायचं. सूर्याला जर खळ दिसलं ना, निसर्गामध्ये शेतकऱ्यांनो दुष्काळाचं संकट आहे असा अंदाज तुम्हाला ते निसर्ग 11 जूनला दुपारी 12 वाजता देतो. परत सांगतो पाऊस येईल कसं ओळखायचं, काय करायचं, इंद्रधनुष्य तुम्ही बघता, काही जण म्हणतात इंद्रधनुष्य दिसल्याच्या नंतर लगेच 7 दिवसाला पाऊस येतो, 3 दिवसात येतं. याचं पक्क कारण लक्षात घ्या, पावसाळ्यामध्ये इंद्रधनुष्य निघाल्याच्या नंतर तुम्ही म्हणायचं आता जवळपास 15-20 दिवस पाऊस येणारच नाही, हे वाटल्यास फोटो काढून बघा तुम्ही होते का नाही, हे कारण लक्षात आहे. आणि बरेच जण म्हणतात ना 3 तासाने येतो, 3 घंट्याने येतो, हे खोटं आहे. इंद्रधनुष्य दिसल्याच्या नंतर कंप्लीट 20 दिवस, 2-3 दिवस पाऊस पडतो आणि त्याच्यानंतर 20 दिवस पाऊसच येत नाही. हे कारण तुम्ही वाटल्यास वहीमध्ये लिहून ठेवा. त्याच्यानंतर परत सांगतो पाऊस कसा ओळखायचा. तुम्ही शेतात जाता, गच्ची उभा राहता, टेरेसवर जाता, शेतात गेल्याच्या नंतर काम करत असताना पावसाळ्यामध्ये विमानाचे आवाज येऊ लागले की आपण म्हणायचं 3 दिवसात पाऊस पडणार आहे. मग तुम्हाला एक सांगतो, विमान यंत्रणा ही रडार यंत्रणा बसवलेली असते. ज्यावेळेस बाष्पाचे ढग, पाण्याचे ढग वरी असले त्यावेळेस विमानाचा आवाज येतो, नसता येत नाही. पावसाळ्यामध्ये विमानाचे आवाज येऊ लागले की तुम्ही म्हणायचं 3 दिवसात पाऊस पडणार. आणि हिवाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये विमानाचा आवाज आला की तुम्ही म्हणायचं 3 दिवसाचा आभाळ येणार आहे. वाटल्यास बघा आज उद्या तुम्हाला नुसतं आभाळ आल्यामुळे विमानाचे आवाज येणार आहे. म्हणून ही गोष्ट लक्षात घ्यायची.